लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिल्हास्तरीय काव्यगायन स्पर्धेत हर्षिता निकम प्रथम. चंदगड तालुका मराठी अध्यापक संघ आयोजित व माजी आमदार दत्तात्रय सावंत यांच्या पुढाकारातून झालेल्या जिल्हास्तरीय काव्यगायन स्पर्धेत तब्बल एकशे तेहतीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत आपल्या सुरेल आवाजाने रसिकांची मने जिंकली. कवितेतील भाव, लय आणि सादरीकरणाची ताकद यामुळे संपूर्ण वातावरण भारावून गेलं.
या स्पर्धेत प्रथम क्रमांक हर्षिता संग्राम निकम, पाबा पाटील हायस्कूल, मुदाळ, तालुका भुदरगड हिने कुसुमाग्रजांच्या आनमवीरा या कवितेच्या दमदार सादरीकरणाने पटकवला. द्वितीय क्रमांक देवयानी तानाजी पाटील, राजर्षी शाहू विद्यालय, शिनोळी बुद्रुक, तालुका चंदगड हिला संत जनाबाईंच्या धरीला पंढरीचा चोर गायनासाठी मिळाला. तृतीय क्रमांक कीर्ती सदाशिव आवटे, राजर्षी शाहू हायस्कूल, कोल्हापूर हिच्या संत तुकडोजी महाराजांच्या या झोपडीत माझ्या या रचनेसाठी जाहीर झाला. चतुर्थ क्रमांक जान्हवी निवास पाटील, वि स खांडेकर प्रशाला, कोल्हापूर, गर्जा महाराष्ट्र माझा. तर पाचवा क्रमांक पूर्वा श्रीकांत वागे, हेरवाड हायस्कूल, हेरवाड, तालुका शिरोळ, वनवासी यांनी पटकावला. याशिवाय उत्तेजनार्थ पारितोषिके स्वराली जोंगे, तुरुकवाडी, श्रेणिक सुतार, वाशी करवीर, सिद्धिका मुल्लानी, पट्टणकोडोली व आराध्य मोरे, जरगरनगर या विद्यार्थ्यांना देण्यात आली. विद्यार्थ्यांच्या प्रभावी सादरीकरणाने जिल्हा नव्हे तर मराठी साहित्य विश्व भारावून गेलं असून विजेत्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.